जेव्हा धार्मिक मूर्ती, चित्रे किंवा पवित्र वस्तू वापरण्यायोग्य राहत नाहीत, तेव्हा लोक संभ्रमात पडतात, इतक्या पवित्र गोष्टींचे काय करावे? या वस्तू फक्त वस्तू नाहीत, त्यांच्यात भावना, आठवणी आणि श्रद्धा असते. सम्पूर्णम सेवा फाउंडेशनमध्ये आम्ही मानतो की दैवतालाही सन्मान मिळायला हवा. म्हणूनच आम्ही मूर्ती, चित्रे, मंदिरे, धार्मिक पुस्तके आणि कपडे या सर्वांचा आदरपूर्वक स्वीकार करतो. सुरुवातीला आम्ही उत्तर पूजा करतो, एक परंपरागत विधी जी त्या वस्तूतील दिव्यता सन्मानाने मुक्त करते. त्यानंतर आम्ही पर्यावरणपूरक पद्धतीने त्यांचे पुनर्वापर किंवा पुनरावर्तन करतो. या पवित्र प्रक्रियेसाठी आम्ही नाममात्र शुल्क घेतो. लाकडापासून सजावटी साहित्य, स्टूल्स, खेळणी तयार होतात. पी ओ पी व दगड बांधकामात वापरले जातात. आतापर्यंत दोनशे टनहून अधिक वस्तू प्रक्रिया झाल्या आहेत. आम्ही भारतभर घरोघरी संकलन सेवा देतो. आमच्या या चळवळीत सहभागी व्हा, दान करा, स्वयंसेवक बना किंवा फक्त तुमच्या आदराने वापरून झालेल्या वस्तू आम्हाला पाठवा.